Preview.
या राज्यामध्ये अनेक वर्षापासून ओबीसी आणि बहुजन समाजातील कार्यकर्ते वाट पाहत होते की एखादं राजकीय व्यासपीठ जे आहे ते या समाजाच्या कार्यकर्त्यांसाठी आतापर्यंत उपलब्ध नव्हतं. या महाराष्ट्र इतिहासामध्ये पहिल्यांदा या ओबीसी बहुजन आघाडी या पक्षाच्या माध्यमातून या कर्त्या या कार्यकर्त्यांना त्यांचं आता राजकीय व्यासपीठ म्हणून हा पक्ष इथून पुढं काम करेल आणि या सगळ्या कार्यकर्त्यांना जे आहे तिकिटाचा प्रश्न जो आहे तो कायम सुटला आता, कारण तिकीट फॅक्टरी आम्ही आता काढलेली आहे. त्यामुळे ज्या ज्या कार्यकर्त्यांना तिकीट पाहिजे असेल त्यांनी ताबडतोब आमच्याकडे संपर्क साधावा आणि त्यांना ते एबी फॉर्म जे आहे ते एबी फॉर्म त्यांना घरपोच पोहोचायचा कार्यक्रम जो आहे तो आमच्या पक्षातर्फे केला जाईल. या ओबीसीच्या आरक्षणाचं तीन तेरा वाजलेलं आपण पाहिले महाराष्ट्रामध्ये, त्यामुळे आरक्षणाची लढाई जी आहे ती आता मतपेटीत सुद्धा आम्ही लढणार आहोत आणि म्हणून ह्या पक्षाची स्थापना आम्ही केलेली आहे की आरक्षण हे ओबीसीच्या ह्या गरीब गाव कसाब आहेत, गरीब जमाती आहेत सगळ्या ह्या ह्या जमातींचं आरक्षण जे आहे ते आरक्षण लचके तोडायचा कार्यक्रम जो आहे तो या महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. आपण कित्येक जी आर आपण बघितलेला आहे, आमची न्यायालयीन लढाई सुरू आहे आमची, पण हे राज्यकर्त्याच्या माध्यमातून जे जी आर निघालेले आहेत ते सत्तेच्या माध्यमातून निघालेले आहेत. म्हणून ही सत्ता जी आहे या सत्तेवरून या सत्ताधीशांना खाली खेचून त्या ठिकाणी ओबीसी बहुजन आणि आरक्षणवादी पक्षांची सत्ता जी आहे त्या ठिकाणी आणून हे सगळे जे रद्द करायचं आहे हा बेसिक उद्देश आमच्या या या पक्षाचा आहे. त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये पंचावन्न ते साठ टक्के वोट बँक असलेला हा समाज जो आहे याचा अधिकृत पक्ष आतापर्यंत नव्हता, पहिल्यांदा हा अधिकृत पक्ष झालेला आहे. त्यामुळं ही जी आता सत्ता जी आहे या सत्तेला आव्हान जो आहे या आव्हान देण्याचं काम काम करण्याची ताकद जी आहे ती फक्त आता ह्या ओबीसी बहुजन आघाडी पक्षामध्ये आहे, कारण मोठी वोट बँक आहे. आम्हाला फक्त याचं संघटन करून हा मतपेटीपर्यंत हा समाज कसा जाईल याचंच फक्त नियोजन आम्हाला करावं लागणार आहे. बाकी सगळं जे आहे पुढची सत्ता जी आहे, जो ओबीसी बहुजन समाज के हित की बात करेगा वही इस राज्य में राज्य करेगा, ही संकल्पना घेऊन आम्ही महाराष्ट्रामध्ये जात आहोत. आणि आता हे आमचा जो वनवास आहे कार्यकर्त्यांचा जो आहे तो तिकीट मागायला या या पक्षाचा दार झिजवा, त्या पक्षाचा दार झिजवा, ते खेटं घालायचा कार्यक्रम आता बंद झालेला आहे. आता आमचा हक्काचं व्यासपीठ तयार झालेलं आहे. त्यामुळे इथून पुढचा राजकीय प्रवास जो आहे या महाराष्ट्रात सत्ता बदल जो आहे तो फक्त ओबीसी बहुजन आघाडी या पक्षाच्या माध्यमातून होऊ शकेल, कारण फार मोठी वोट बँक आमच्या पाठीमागे आमच्या पाठीमागे आहे. एक दुखावलेला समाज आहे आणि सगळा जागृत झालेला समाज आहे. त्यामुळे लवकरच आपल्या महाराष्ट्रातलं चित्र जे आहे ते आपल्याला बदललेलं दिसेल.
किती जागांवर लढणार आहात आणि निवडणूक?
महाराष्ट्रामध्ये ही निवडणूक जी आहे ही अचानकपणे त्यांनी जाहीर केली आणि वेळ अतिशय कमी, चार दिवसात अर्ज भरा, पाच दिवसात प्रचार संपवा, अशा प्रकारे या निवडणूक आयोगाने जे आहे ते कुणाच्या आदेशाने हे सगळं हे केलंय मला कल्पना नाही, पण हे योग्य नाही आहे. कारण प्रचाराला योग्य तो वेळ द्यावा जायला पाहिजे अशी घटना म्हणते आहे. परंतु आता आमच्याकडे पर्याय नाही. जितकं शक्य असेल जितकं जास्तीत जास्त जागेवरती ज्या ठिकाणी बोगस बोगस दा-, कुणबी दाखले घेऊन उभा आहेत त्यांना पाडण्याचा कार्यक्रम आमचे कार्यकर्ते नक्कीच करतील, पण ओपन जागेवर सुद्धा लढ-, लढण्याची जे आहे ते आमचे कार्यकर्ते नक्कीच ओपन जागेवर सुद्धा लढतील. आणि त्यामुळं हा आता ओबीसीचा आरक्षणाचा लढा जो आहे, एक आगळावेगळा लढा जो आहे तो राजकीय राजकारणाच्या माध्यमातून जो आहे तोही आता महाराष्ट्रामध्ये आम्ही आता उभा करत आहोत. आणि आम्ही चिन्ह जे आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे, कारण आमचा जो पण आत्ता पक्ष रजिस्ट्रेशन आत्ता आम्हाला मिळाले दोन वर्षानंतर, त्यामुळे ह्या निवडणुकीनंतर ज्यावेळी आम्हाला कायमस्वरूपी चिन्ह मिळेल त्यावेळी चिन्ह मिळेल, पण आता तात्पुरतं या निवडणुकीकरता आम्ही शिट्टी, त्याचप्रमाणे ऑटो रिक्षा आणि टॉर्च असे तीन जे चिन्ह आहेत त्याचा पर्याय आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना दिलेला आहे.